दोडामार्ग तालुका सरपंच सेवा संघ आणि इको सेन्सिटिव्ह आणि वृक्षतोड बंदी विरोधी दोडामार्ग बचाव मंचाने तहसीलवर काढलेल्या मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. अनेक गावातून शेकडो ग्रामस्थ मोर्चात सहभागी झाले होते. दोडामार्ग साटेली भेडशी मार्गावरील सिद्धिविनायक मंदिरातून मोर्चाची सुरुवात झाली.
तालुक्यात सरसकट वृक्षतोडीवर बंदी घालण्यात आली आहे. शिवाय इकोसेन्सिटिव्ह झोन जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वात मोठा धसका घेतला आहे तो तालुक्यातील काळ्या दगडाच्या खाणी, क्वारी आणि क्रशर चालवणाऱ्या व्यावसायिकांसह लाकूड आणि चिरेखाण व्यावसायिकांनी. दुसरीकडे दोडामार्ग तालुका सरपंच सेवा संघाने गावागावात जात इकोसेन्सिटिव्ह झोन लागू झाल्यास काय दुष्परिणाम होतील याबाबत जनजागृती केली आणि शासनापर्यंत विरोधाची धार पोचावी यासाठी मोर्चाचे आयोजन केले. तालुक्यातील सुमारे 50% ग्रामपंचायतींनी इकोसेन्सिटिव्ह झोन लागू करण्यास विशेष ग्रामसभा घेऊन ठरावाद्वारे विरोध दर्शवला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आयोजित मोर्चाला त्या गावातील महिला पुरुषांनी मोठी हजेरी लावली. दरम्यान पर्यावरणवादी दयानंद स्टॅलिन यांनी पत्रकार परिषद घेऊन इकोसेन्सिटिव्ह झोन लागू झाल्याने काय चांगल्या बाबी घडतील आणि काय दुष्परिणाम होतील याबाबत सांगतानाच कोणते गैरसमज पसरवले जात आहेत यावर भाष्य केले. तसेच मोर्चा मायनिंग आणि लाकूड व्यावसायिक लॉबीने आयोजित केल्याचा आरोप केला आहे. तो सिद्धिविनायक मंदिरातील बैठकीत आयोजकांनी नाकारला आहे. मोर्चा दोडामार्ग आणि पर्यावरण वाचवण्यासाठी काढला असल्याचे स्पष्ट केले. आतापर्यंत आम्ही पर्यावरण जपत आलोय, ते वाचवण्यासाठी स्टॅलिन शासन अथवा न्यायालयाने आम्हाला सांगण्याची गरज नाही असे स्पष्ट केले. मोर्चा आधी मंदिरात झालेल्या बैठकीत सर्व पक्षांनी आपापले मत मांडले. त्यानंतर इकोसेन्सिटिव्ह झोन रद्द झालाच पाहिजे, स्टॅलिन दयानंद याचा निषेध असो अशा घोषणा देत मोर्चा तहसीलवर नेण्यात आला. तेथे तहसीलदार ओमकार ओतारी यांनी निवेदन स्वीकारले आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन आणि आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचू अशी ग्वाही दिली. त्यानंतर मोर्चा विसर्जित करण्यात आला. दरम्यान मोर्चाला क्वारी क्रशर चालक मालक, लाकूड व्यावसायिक, चिरेखाण व्यावसायिक यांची मोठी उपस्थिती होती. सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी कधी नव्हे ते मंदिरातील व्यासपीठावर एकत्र आले होते. बेसुमार वृक्षतोड बंद करा, काळ्या दगडाच्या व जांभ्या दगडाच्या खाणी बंद करा, नाहीतर परत एकदा जन आक्रोश या मजकुराचा पर्यावरणप्रेमी नावाने दोडामार्ग युथ हेल्पलाईनचे अध्यक्ष वैभव इनामदार यांचा फोटो असलेला फलक मंदिर आणि तहसील समोर लावण्यात आला होता. मात्र इनामदार इकोसेन्सिटिव्ह विरोधी मोर्चात होते. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.